Washim जिल्ह्यात यंदा झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. खरीप हंगामातील उभ्या पिकांसह फळबागा पाण्याखाली गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. अशा बिकट परिस्थितीत जिव्हाळ्याचा सण असलेला बैलपोळा साजरा करण्याची चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. शासकीय प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून केवळ पाहणी आणि आश्वासनांचा वर्षाव होत असताना प्रत्यक्ष कृतीशील मदत मात्र मिळत नाही. अशा निराशाजनक वातावरणात सामाजिक कार्यकर्ते फुलचंद भगत आणि संत गाडगेबाबा आपत्ती व बचाव पथकाचे अतुल उमाळे यांनी मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन येथील शेतकरी कुटुंबांना दिलासा देण्यासाठी एक प्रेरणादायी पाऊल उचलले. मागील काही दिवसांपासून सततच्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे स्वप्न पाण्यात वाहून गेले आहे. पिके उद्ध्वस्त झाल्याने आणि जनावरेही बाधित झाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान गंभीर आहे. प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी केवळ पाहणीच्या नावाखाली फोटो सेशन करताना दिसतात, परंतु ठोस मदत मिळत नाही. अशा परिस्थितीत सामाजिक कार्यकर्ते फुलचंद भगत आणि अतुल उमाळे यांनी आपल्या परिवारासह शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना आधार देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी बैलपोळ्याच्या पवित्र सणाला शेतकऱ्यांचा उत्साह वाढावा यासाठी विशेष उपक्रम राबवला. मंगरुळपीर तालुक्यातील स्वासीन येथील वृद्ध शेतकरी दाम्पत्य शामराव आणि इंदुबाई राऊत यांना फुलचंद भगत, अतुल उमाळे, शारदा उमाळे आणि कृष्णाई उमाळे यांनी प्रत्यक्ष भेट दिली. या दाम्पत्याला धोतर, शेला, टोपी आणि लुगडे भेट देऊन त्यांची पूजा केली आणि पेढा भरवत सणाचा आनंद द्विगुणित केला. या छोट्याशा पण हृदयस्पर्शी भेटीने शेतकऱ्यांना मानसिक आधार मिळाला आणि त्यांना संकटाशी खंबीरपणे सामोरे जाण्याचे बळ मिळाले. या उपक्रमातून सामाजिक कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांप्रती असलेले सामाजिक ऋण आणि संवेदनशीलता व्यक्त केली.